Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शैक्षणिक व शिक्षक भरती संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. आता सेकंड फेज म्हणजे सेकंड जे टेट होती त्या टेटचा सेकंड फेज त्या ठिकाणी पार पडला, कन्वर्ट राऊंड त्या ठिकाणी पार पडला. आता अनेकांना असं वाटतं की माजी सैनिक जागा येतील का, थर्ड राऊंड होईल का, किंवा कन्वर्ट राऊंड होऊन त्या जागा भरल्या जातील का, तर असे अनेक प्रश्न आहेत. आणि यामध्ये एका शिक्षण अधिकाऱ्यांचं पत्र त्या ठिकाणी पडलं आणि ते संच मान्यतेच्या संदर्भातलं होतं. म्हणजे आता अनेक उमेदवारांना जे सेकंड टेटची तयारी करतायत ते उमेदवार असतील किंवा थर्ड टेटचे उमेदवार असतील, यांना एक प्रश्न पडला आहे आणि तो प्रश्न आहे की हे जी संच मान्यता होणार आहे याचा फायदा म्हणजे सेकंड टेट ज्या मुलांनी उमेदवारांनी दिलेली होती त्यांच्यासाठी याचा फायदा होईल किंवा त्या जागा परत थर्ड राऊंडला वगैरे येतील की नवीन भरतीमध्ये ह्या जागा तिसऱ्या टेटमध्ये येतील. तर या संदर्भामध्ये अनेक संदिग्ध प्रश्न उमेदवारांना होते आणि त्या संदर्भातले कॉलसुद्धा मला आले. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की आता जे पत्र आपण बघितलं की सातारा जिल्हा परिषदचं पत्र आहे, ज्यामध्ये सर्व अध्यक्ष आणि सचिवांना सर्व शैक्षणिक संस्था ज्या आहेत, अनुदानित असतील, अंशतः अनुदानित असतील, अनुदानित माध्यमिक विद्यालय असतील, उच्च माध्यमिक विद्यालय असतील, या सर्वांना एक पत्र त्यांनी दिले आणि ते पत्र आहे की चौदा चोवीस आणि पंचवीसच्या संच मान्यतेनुसार बिंदू नामावली तपासून घेण्याबाबत. आता संच संच मान्यतेनुसार तर म्हणजे हे कोणाला दिलं आहे तर जिल्हा परिषदला नाही तर संस्थेला दिलेलं आहे. म्हणजे अनेक संस्था ज्या आहेत त्या संस्थेला दिलेलं आहे. सात ज्या जिल्हा परिषद अंतर्गतमध्ये सातारा जिल्हा जिल्ह्यामध्ये जेवढ्या संस्था असतील त्या सर्वांना हे पत्र दिले आणि संदर्भ जोडलेला आहे की मान्य आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडील दिनांक रोजीची मीटिंग कधीची बावीस नऊ पंचवीसची, म्हणजे बावीस तारखेला एक मीटिंग झाली ज्या व्ही सीमध्ये काही सूचना दिलेल्या होत्या. त्या सूचना प्रत्येक जिल्हा परिषदेला दिल्या आहेत की दोन हजार चोवीस आणि पंचवीस दोन हजार चोवीस पंचवीस नु नुसार संच मान्यता करून कोणाला आदेश दिले आहेत, ह्या संस्थेसाठी आदेश दिलेले आहेत, जिल्हा परिषदसाठी सध्या नाही आहेत. पण चोवीस आणि पंचवीसचे ज्या संच मान्यतेनुसार <clears throat> उपरोक्त संदर्भानुसार त्यांनी काय केले की उच्च माध्यमिक, माध्यमिक, अनुसूचित अनुदानित पदभरती म्हणजे पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती प्रक्रिया टप्पा तीन अंदाजे माहे ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू हो सुरू होणार असून चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार बिंदू नामावली रोस्टर तपासणी मागासवर्गीय कक्ष आयोगाकडून तात्काळ करून घेण्याची कार्यवाही करावी. आता आणि आपले बिंदू नामावली तपासणी अभावी शाळा शिक्षक भरतीपासून वंचित राहिल्यास सर्वस्वी जबाबदारी ही त्या संस्थेची असेल असं शिक्षणाधिकारी मान्य शिक्षणाधिकारी यांनी सांगितलं आहे. आता टप्पा क्रमांक तीन जरी दिला असला तर टप्पा म्हणजे ही तिसरी जी भरती झालेली आहे तर त्या भरतीच्या संदर्भामध्ये आहे. आणि मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की आता निकाल लागला, सगळं झालं टेटचा निकाल लागल्यानंतर आता पुढील प्रक्रिया काय असणार की जी जी परीक्षा परिषदेची जी प्रक्रिया आहे ती आता जवळपास संपलेली आहे, म्हणजे पूर्णपणे संपलेली आहे. यापुढे आता जे तुम्हाला स्कोअर कार्ड मिळालेले असतील, जे मार्क्स तुम्हाला मिळालेले असतील त्याचा डेटा आता आयुक्त कार्यालयाला मिळेल, म्हणजे आयुक्त कार्यालयाकडे उपलब्ध राहील. आणि त्यानंतर तुमचं जे तुमचं जे सेल्फ सर्टिफाईड कॉपी आहे तर इथून पुढे तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. म्हणजे रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी होणार आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पहिले रजिस्ट्रेशन होईल, सेल्फ सर्टिफाईड कॉपी आपल्याला काढता येईल की अनेकांच्या ज्या चुका झालेल्या आहेत किंवा बरेच डॉक्युमेंटच्या संदर्भामध्ये माहिती अपलोड केली नव्हती तिथे परत तुम्हाला ती पूर्णपणे फिल करावं लागेल. म्हणजे जे सेकंड फेजला झालेली होती, सेकंड टेटला झाली होती, त्या पद्धतीने माहिती तुम्हाला थर्ड टेटला भरावी लागेल. या संदर्भातलं योग्य मार्गदर्शन जे आहे ते मी तुम्हाला नंतर करेल ज्यावेळेस सेल्फ सर्टिफाईड सुरू होईल त्यावेळेस. तर ते केल्यानंतर <clears throat> ह्या क मागासवर्गीय कक्ष आयोगाकडनं ज्यावेळेस बिंदू नामावली रोस्टर व्हेरीफाईड करून येतील त्यानंतर त्या जागा लगेच पवित्र पोर्टलला अपलोड त्या ठिकाणी होणार आहेत आणि भरती प्रक्रिया ही नोव्हेंबर डिसेंबरच्या कालावधीमध्ये लगेच त्या ठिकाणी सुरू होईल. आणि सुरू झाल्यानंतर मग लगेच त्या ठिकाणी ही जे मेरिट यादी म्हणजे गुणवत्ता यादी असेल वगैरे तर ह्या ही प्रक्रिया जी आहे ही प्रक्रिया लगेच त्या ठिकाणी सुरू होईल. त्यामुळं चालू शैक्षणिक वर्षामध्ये निश्चितपणे शिक्षक त्या संस्थेला जिल्हा संस्थेला त्या ठिकाणी शंभर टक्के मिळतील. त्यामुळं आता प्रश्न हा पडला आहे की आता जागा किती येतील, तर एक गोष्ट लक्षात घ्या की भरती प्रक्रिया ही शंभर टक्के पदावरती करणार असं शिक्षण विभागाने सांगितले. म्हणजे परवानगी ज्यावेळेस अर्थ विभागाकडे मागितलेली आहे ती परवानगी शंभर टक्के पदासाठी जी मागितलेली आहे. मागची जी आपली भरती प्रक्रिया झालेली होती त्या भरती प्रक्रियेमध्ये ऐंशी टक्के पदभरतीवरती त्या ठिकाणी पदभरती झाली, त्यामध्ये सुद्धा दहा टक्के कपात त्या ठिकाणी करण्यात आली. म्हणजे ऐंशी टक्क्यावर परत दहा टक्के कपात आणि नंतर जे पदं होते साधन व्यक्तीचे जवळपास त्याही अडीच तीन हजार जागा त्या ठिकाणी कपात करण्यात आलेल्या होत्या. आता त्या जागेवरती काय निर्णय होईल ते नंतर आपल्याला कळेलच, परंतु भरती प्रक्रिया ही आता मागासवर्गीय कक्ष आयोगाकडनं त्या त्या ठिकाणी रोस्टर व्हेरीफाईड झाल्यानंतर त्या त्या संस्थेला त्या जागा अपलोड करायची. आता अपलोड केल्यानंतर त्या जाहिराती वगैरे येऊन त्यानंतर आपल्याला ते सेल्फ सर्टिफाईड केल्यानंतर आपल्याला ते प्रेफरन्स देणं, प्रेफरन्स दिल्यानंतर मग ते मेरिट यादी लागणं किंवा मुलाखतीच्या संस्था त्या ठिकाणी येणं, ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया नंतर आपली सुरू होईल. कारण विना जे मु विना मुलाखत असेल किंवा नंतर मुलाखतची प्रक्रिया, ही प्रक्रिया त्या ठिकाणी पुढे हळूहळू सुरू होईल. म्हणजे जूनपर्यंत शंभर टक्के शिक्षक मिळतील संस्थेलासुद्धा, कारण ऑक्टोंबर नोव्हेंबरमध्येच ही भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. आणि जर मेरिट जर म्हणजे याद्या जर फास्ट लागल्या तर जूनच्या आधीच त्या ठिकाणी शिक्षक मिळतील त्याला. कारण पहिल्या दोन दोन भरती जर आपण बघितलं तर त्यामध्ये पहिल्या भरतीमध्ये नवीन नियम होते. नवीन नियम केल्यानंतर अनेकजण कोर्टात गेले, कोर्टात गेल्यानंतर पुन्हा ती प्रक्रिया सुरू झाली. त्याला कालावधी त्या ठिकाणी जवळपास सहा महिने हे संस्थेच्या प्रक्रियेसाठी सहा सात महिने त्या ठिकाणी त्या कोर्टामध्ये गेले. आम्ही त्या ठिकाणी पिश पिटिशन दाखल केली होती. जे असं करून नंतर सेकंडमध्ये थोडासा वेळ कमी लागला. तर थर्डमध्ये जवळपास नियम पूर्णपणे जे नियम आहेत ते नियम झालेले आहेत. आता नवीन नियम काही त्या ठिकाणी लागणार नाहीत. परंतु एक गोष्ट निश्चित आहे मित्रांनो की जी भरती प्रक्रिया आहे, भरती प्रक्रियेमध्ये अनेक जणं रिपीट रिपीट तेच उमेदवार येत आहे किंवा अनेक जणं त्या ठिकाणी एक जॉब सोडून दुसरीकडे जात आहे, तर यावरती काहीतरी निश्चितपणे निर्णय त्या ठिकाणी होणार आहे. कारण जी कमिटी स्थापन केली होती त्याचा अहवाल राज्य सरकारकडे त्या ठिकाणी त्यांना एक महिन्यात द्यायला सांगितलं होतं आणि त्या अनुषंगाने कारवाई आयुक्त कार्यालयाने केलेली आहे. आता पुढील काय काय नियम आहेत ते नियम पूर्णपणे आयुक्त कार्यालयाकडनं पाठवण्यात आलेले आहेत. आता त्यावरती निर्णय हे राज्य सरकार करेल आणि राज्य सरकार केल्यानंतर लवकरच त्या संदर्भातला शासन निर्णय हा आपल्याला मिळेल. म्हणजे त्यामध्ये बरेचसे बदल हे तुम्हाला भरती प्रक्रियेमध्ये झालेले आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळतील. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथून पुढं लेटेस्ट आणि सर्वात फास्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलला पाहायला मिळतील. धन्यवाद.